चाफ्याचा सुगंधच बघ इथपर्यंत येतो छान. तेल मी घरचं तयार केलं होतं. आणि ही आपली घेवड्याची भाजी.
लग जा गले के फिर ये हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले हे हे.
चाफ्याचा सुगंधच बघ इथपर्यंत येतो छान.
या साईडला कळ्यावर कशा मस्त पिवळसर झाल्यात काय येतील उद्या फुलतील या इकडल्या मस्त.
मस्त चाफा झाला, फुललाय. सुगंध एका चाफ्याने इतका सुगंध आहे बघ.
फुलं मस्त मोठी झाली ते.
आज सकाळी उठले मी आणि गॅस पेटवायला गेले, म्हणजे रोजची सवय, उठायचं, गरम पाणी करायचं, ग्लासभर प्यायचं आणि मग दिवसाची सुरुवात करायची. पण गॅस पेटवायला गेले आणि सकाळी सकाळी आपला सिलेंडर संपलेला आहे, त्याच्यामुळे सिलेंडर पटापट लावून दिला कुणालच्या बाबांनी आणि रिकामी सिलेंडर इथे बाहेर आणून ठेवला.
अरे दोघं पण आले तर मस्ती करतायत, दोघं आले तरी मस्ती करतात.
मग
बघ शेरू द्यायचे पण लाल लाल आहे. जा. शेरू मार देणार, भिजलेलं नाही, सुके आहेत दोघं पण. हम्म. कुठे होते कुठेतरी मला वाटतं सावलीमध्ये बसलेले होते वाटतं.
तर बाहेर पाऊस पडत होता म्हणून वाघ्या शेरूसुद्धा आज घरी लवकर आले होते आणि माझं इथं केसांना तेल लावायचं काम चालू होतं. तर शेरूच्या कपाळावरती म्हणजे हलकंसं मला असं रक्तासारखं दिसलं म्हणून मग कुणालच्या बाबांना बोलून घेतलं मी. काल त्या म्हणजे दोघंजणं मारामारी करून आले होते, आपल्या रॉनीसोबत त्यांची खूप मोठी अशी मारामारी झाली होती. पण कुणालचे बाबा तेवढ्यात गेले म्हणून बरं झालं त्यांनी ती मारामारी सोडवली, नाही तर हे दोघंजणं खूप अशी म्हणजे बाहेर गेले का कोणाच्या ना कोणाचे ना कळ घेऊन येतात दोघं पण. म्हणजे जसे जसे दोघंजणं मोठे होत आहेत तशा तशा त्यांच्या कंप्लेटी आणि त्यांची मस्ती की नाही वाढत चाललेली आहे. इथे किचनमध्ये माझं नाश्त्याची तयारी म्हणजे वाघ्या शेरू यांचं जे चिकन आणलेलं होतं ना ते बॉईल करायचं होतं. बघा आपला वाघ्या शेट कुठं जाऊन बसलाय तो. आत्ता अशी खेळून आलेले आहेत, त्यांना अजून धुवायचं बाकी आहे. कसं नेटवरच जाऊन बसलाय बघा. कारण रात्री की नाही भरपूर असं पाऊस पडून गेलेला आहे आणि आत्ता पण वातावरण खूप ढगाळ आहे, कधी पण पाऊस चालू होईल असं. शेरू कुठे गेला? शेरू मला वाटतं मागच्या साईडला आहे. कुठे आहे शेरू?
कुणालचे बाबा चालले त्यांचं काम करायला. त्याला पण बोलून घे त्या साईडला शेरूला, तो बा आला. हां काय जा तिकडे बाबाकडे जातो बघ, जा. हां इथे खेळा थोडा वेळ, तुमचं खायचं बनवते. हा मला बघितलं ना का ह्यांना खूप मस्ती येते दोघांना. आणि पाठीमागे बघा हे कपडे काल धुतलेले सुकत आहेत अजून. स्टँडवरचे कपडे होते ते आत्ता मी स्टँड की नाही घरात घेतलेला आहे. हा बघा आला आणि एवढा उंच ह्याच्यावरती त्यांनी उडी मारलेली आहे. असा हा आपला शेरू आगाऊ किती घाण होऊन आला आहे बघा, त्याला आता नंतर धुवावं लागेल. जा शेरू जा, तो बाबा बोलतो जा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज वार आहे बुधवार, आज नॉनव्हेज खायचा वार आहे. नॉनव्हेज म्हणजे मला ना घेवड्याची भाजी बघा ती आणलेली आहे मंगळवारी, तर ती अशी बनवून खायची अशी खूप इच्छा झालेली आहे. आणि सुकी मच्छी टाकून करायची, म्हणजे मला खूप आवडते घेवड्याची भाजी, त्याच्यामुळे ती आता काढून ठेवलेली आहे. म्हणजे नाश्त्यामध्ये तेच करणार, चपाती भाजी आज नाश्त्यामध्ये बनवायचं आहे. म्हणजे काल रात्रीपासूनच सगळं नक्की करून झालेलं आहे. आणि ह्यांच्यासाठी, ह्या दोघांसाठी चिकनचं सूप बनवायचं आहे. घरातलं माझं सगळं काम करून झालेलं आहे, म्हणजे झाडलोट आहे, लादी वगैरे पुसायची ना, सगळं क्लिनिंग करून झालेलं आहे. आता कुणालच्या बाबा बघा ते बाहेरचं काम करायला गेलेत. आता मी पटापट घरातलं, आज बाहेरचं थोडंसं मी साईडला केलेलं आहे, कारण घरातलं होता होता थोडासा वेळ गेला. आज थोडीशी मी ना उशिरा उठली. भाजी की नाही काढून ठेवलेली आहे मी कधीच, धुवून वगैरे ठेवले, पटकन साफ करून घेते आणि पटापट बनवूया आपण रेसिपी. झटपट तुमच्याशी शेअर करते. मी एक मिनटं जरा लाईट लावते. हां आज केसांना की नाही तेल पण लावलं आहे मी भरपूर, आणि आंघोळ माझी आज उशिरा होईल, कारण तेल जेव्हा लावते ना मी सकाळच्या वेळेसच तेल लावते मी, आणि दोन अडीच तास तेल ठेवते केसांना आणि मगच आंघोळ म्हणजे उशिरा करते. मग मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हणजे जेव्हा मी कडुनिंबाच्या पाल्याचं पाणी बघा वापरते ना केसांसाठी, मला कमेंट आलेली की तेल तुम्ही ताई कोणतं वापरता, तर मागे मला वाटतं ह्या गोष्टीला दीड दोन वर्ष तरी झाले असतील. तो व्हिडिओ आहे ना मी शोधण्याचा प्रयत्न करते, लिंक देते ह्या व्हिडिओच्या खाली. तेल मी घरचं तयार केलं होतं, आपल्या बागेतील सगळे फुलं वगैरे जे काय आहे ते सगळं काढून, आणि ते तेल माझं अजूनपर्यंत आहे. आता ही शेवटची एक मिनटं थोडंसं तुम्हाला दाखवते. आता हे बॉटल तुम्हाला दिसते, पण ह्यात आहे ना म्हणजे खोबरेल तेलच आहे, पण ते तयार केलेलं घरचं तेल मी ह्या बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे. अगोदर एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवलेलं त्याच्यामुळे, पण असं आयुर्वेदिक तेल घरच्या घरी तयार केलेलं मी वापरते, त्याच्यामुळे केसांना माझ्या असं भरपूर असा फरक पडलेला आहे. गावच्या ठिकाणी बघा माती वगैरे असते ना, केसांचा प्रॉब्लेम होतो, केस वगैरे गळतात आणि अशी काय म्हणतात ड्राय होऊन जातात. पण हे जे आता मी घरगुती सगळं करते ना त्याच्यामुळे केस माझे आहेत व्यवस्थित आहेत.
बघते जर का व्हिडिओ मिळाला तर शेअर करते, नाहीतर मग ना मी आता हा एक तेल संपायला आलेलं आहे, बनवायचं झालं का नक्की मी तुम्हाला दाखवीन. तर चला आता पटापट नाश्त्याची पहिलं तयारी करूया. नाश्ता वगैरे करून घेते, कारण कुणाच्या बाबांना की नाही ते आता बाहेर काम करून येतात ना, मग त्यांना भूक लागते. मग दुपारी काही मग जास्त ते खायला मागत नाही, सकाळच्या वेळेसच त्यांचं पोटभर असतं. दुपारी खूप कमी जेवतात, कधी कधी जेवत पण नाही ते, असं आहे ते. तर चला भाजी तुम्हाला मी दाखवते. तर ही बघा, ही घेवड्याची भाजी धुवून वगैरे ठेवलं आहे मी. आणि ही भेंडी ते आत्ता नाही करणार, मला वाटतं उद्याला होऊन जाईल ते. साफ करून घेऊया फटाफट. बाहेर ना पाऊस चालू झालेला आहे आणि नाश्त्याची तयारी तुम्हाला मी दाखवते. कोकम घेतलेलं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, हा बघा हा सुका जवळा स्वच्छ धु धुवून भिजून घेतलेला आहे. आणि ही आपली घेवड्याची भाजी, त्यात एक पातळ चिरलेला बटाटा आणि इथे पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे. आणि पीठ थोडंसं जास्त, कारण वाघ्या शेरू यांना पण चपाती द्यायची आज नाश्त्यामध्ये म्हणून. आणि ते वाघ्या आणि शेरू यांचं जे चिकन आहे ना ते बॉईल करायला ठेवलं आहे. तर तुम्हाला ह्या भाजीबद्दल थोडंसं सांगते. म्हणजे अगोदर ही भाजी आहे ना, म्हणजे घेवड्याची भाजी आहे, ती मी खायची नाही, मला नाही आवडायची. पण एक दिवस मी सहज असंच जवळा टाकून म्हटलं करूया, म्हणजे नॉनव्हेजमध्ये आवडते का बघूया, आणि बनवली. आणि तिथपासनं ही भाजी की नाही मला खूप आवडते. त्याच्यामुळे आता बाजारात कधी गेली मी आणि ही भाजी दिसली का घेते मी विकत. आता ही भाजी आहे ना दहा रुपयाची मी विकत आणलेली आहे, म्हणजे पाव किलो जर का घेतली तर अशी भरपूर सारी होते आणि मग दोन वेळ बनवावी लागते. पण ही दहा रुपयाची म्हणजे पाव किलोच्या अर्धी भाजी ही मी आणलेली आहे मार्केटमधनं. तर आता इथे रेसिपी पटकन तुमच्या शेअर करते. कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये कढीपत्ता, कांदा टाकायचा, चांगलाच लालसर करून घ्यायचं. कांदा लाल झाला की टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो टाकून झाल्यानंतर मसाले म्हणजे हळद, मीठ, मसाला, गरम मसाला थोडासा, कोकम टाकायचे आणि व्यवस्थित असं तेल पर सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यानंतर पातळ चिरलेला बटाटा आहे ना तो टाकलेला आहे आणि बटाटा टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक वाफ येऊ द्यायची एक दोन मिनटं, म्हणजे तो बटाटा आहे ना शिजायला पाहिजे म्हणून जरा एक वाफ आणायची. आणि त्याच्यानंतर एक वाफ आणल्यानंतर त्यात ही घेवड्याची भाजी टाकायची, सुका जवळा आहे ना तो टाकायचा. आता आणि मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला इथे झाकण लावून ठेवायचं आहे. थोडंसं पाणी या-, यात टाकायचं कढईमध्ये आणि त्या झाकणावरती पाणी ठेवायचं आणि वाफेवरती ही भाजी की नाही आपल्याला शिजून घ्यायची. म्हणजे जास्त असं पाणी नाही टाकायचं, जास्त पाणी टाकलात की चवीमध्ये की नाही खूप फरक पडतो. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल तितकं वाफेवरती ही भाजी शिजून घ्यायची. आणि जर का वाटलंच की भाजी तळाला लागते, करपते, तर हे डिशमध्ये जे पाणी ठेवलेलं आहे ना ते थोडं थोडं आपण टाकत जायचं.
तर भाजी बघा दुसऱ्या गॅसवरती मी ठेवलेली आहे, स्लो गॅसवरती शिजत. आणि इथे मी घेतलेल्या आहेत चपात्या करायला. आता गॅसवरती तुम्हाला तवा बघा दिसतोय ना, तो जुना तवा आहे ना, तो मी ठेवलेला आहे गॅसवरती. नवीन तवा पण आहे आपल्याकडे, पण काय होतं की चपात्या की नाही त्या नवीन तव्यावरती पटापट शेकत नाही. म्हणजे तो तवा खूप जाड आहे आणि हा तवा कसा पातळ आहे, त्याच्यामुळे पटापटाने शेकल्या जातात चपात्या. त्याच्यामुळे चपाती करताना मी हाच तवा वापरते. आणि कधी कधी जर का मला मच्छी फ्राय करायची असेल किंवा पराठे वगैरे बनवायचे असेल ना, त्यावेळेस मग मी आपला जो नवीन तवा आहे ना त्याचा वापर करते. तर इथे बघा माझ्या चपात्या पण करून झालेल्या आहेत सगळ्या. आणि वाघ्या शेरू यांचं चिकन बॉईल केलं ते तुम्हाला मी दाखवते आता. ह्या चिकनमध्ये फक्त पाणी आणि हळद टाकलेलं आहे, बाकी काही नाही. जेव्हा मार्केटमधनं आम्ही चिकन आणतो त्यावेळेस मी हे असं सूप बघा तयार करून ठेवते. आणि आज फक्त त्यांना सूप म्हणजे जेव्हा शिजून घेते ना त्या दिवशी त्यांना बाऊल भरून सूप म्हणजे चार ते पाच चमचे बघा डाव जो तुम्हाला दिसतोय ना ते त्यांना प्यायला देते. आणि खूप गरजेचं आहे हे सूप त्यांच्यासाठी, त्यांच्या हेल्थसाठी सुद्धा छान म्हणजे चांगलं आहे. आणि आता कसं पावसाळी वातावरण आहे आहे त्याच्यामुळे हे असं चिकनचं सूप दिलं ना की शरीरामध्ये एक प्रकारे गरमी पण निर्माण होते. तर गरम गरम सूप आहे ना ते मी पंख्याखाली जरा थंड करत ठेवलं आणि ते कुणालच्या बाबांना नाश्ता दिलेला आहे. आणि थोडा वेळ मग वाघ्या आणि शेरू यांच्याबरोबर खेळण्यासाठी मी बाहेर आले होते.
बस बस, गुड बॉय गुड बॉय बनायचं, गुड बॉय बनायचा, असं नाही करायचं. चल तर मी आणते, चल आणते, बसा खाली इथे दोघांनी. गुड बॉय बनायचं.
इंजेक्शन लगाने का मुझे बहुत डर था, तो हो गया।
चला बसा वाघ्या.
बचपन में हर जगह हम जिसकी फैमिली में रात को पान फेंकते हैं, फिर वो पान फेंकने वाला आया, I think
जेवायला नाही देणार, जेवायला देणार नाही, नाटक केलं असतं. चल
अब वो उसने पान फेंका तो वो तो ड्रिल करके फेंकते थे, चार दिन का वो आपको अब मैं डरा, मैंने कहा ये तो नहीं।
बस खाली, गुड बॉय बन, गुड बॉय बन. चला इथे बसा बसा बसा, मी आणते, चल चला आणते आणते चल.
अब वो ड्राइवर ने करवा दिया।
ह्या दोघांचं नाश्ता असू दे, जेवण असू दे, जेव्हा पण मी किचनमध्ये मी काढते त्यांना कशी चाहूल लागते मलाच कळत नाही कधी कधी. म्हणजे फक्त त्यांच्या बाऊलचा पण जरासा पण आवाज आला की दोघांना माहिती पडतं की आता आई आम्हाला खायला देणार आहे. म्हणजे अगदी झोपलेले जरी असतील ना गाढ, तरी पण ते अगदी उठून बसतात आणि त्यांना चाहूल लागली होती की आईने आता काहीतरी बनवलं आणि वास त्यांना की नाही पटकन असं जातो. पण गरम होतं म्हणून मी दिलेलं नव्हतं आणि त्यांचं चांगलं म्हणजे चालू होतं की आम्हाला खायला दे म्हणून पटकन, तर मी आतमध्ये जाऊन घेऊन आले. मग अजून पण थंड नव्हतं झालेलं, पण तरी पण त्यांना धीरच नव्हता, त्याच्यामुळे साधारण कोमट त्यांना दिलं. मग तर माझ्या की नाही डोक्यातून एक गोष्ट आज निघून गेली होती. म्हणजे सकाळी ती गोष्ट माझ्या लक्षात होती, अवतार बघा माझा, संध्याकाळची वेळ आहे आता. गहू साफ करायचे आहेत. मी सकाळी जेव्हा पीठ मळलं ना तेव्हा माझ्या लक्षात होतं की गहू साफ करायचे आहेत आणि नंतरला जी घरातली कामं होती त्यात गुंतून राहिले आणि मग विसरले. आता लक्षात आलं माझ्या, म्हटलं चला पटकन गहू साफ करून घेऊया. तर हे बघा ह्या डब्यामध्ये ठेवलेले आहेत मागच्या पडवीमध्ये. पटकन डबा घेते, पुढच्या पडवीत बसून करून टाकूया. आणि वातावरण सांगते आता थोडंसं पाऊस कमी झालेला आहे, हलकं हलकं ऊन आलेलं आहे हे बघा. पण पाऊस पडतोय आज, चांगला असा पाऊस पडलेला आहे. आज मी केस धुतलेत ना, त्याच्यामुळे केस ना अशीच खुले ठेवलेत, अजून सुकले नाहीत केस माझी. मग अशी अशी वरती बांधून ठेवली ना त्याच्यामुळे ओली आहेत, त्याच्यामुळे असे खुले ठेवलेत. तर चला मग आता गहू घेऊन जाऊया बाहेर. पटकन गहू साफ केले आत्ता, तर उद्याला मला चक्की लावता येईल, नाहीतर म्हणजे पीठ तसं आहे आपले दोन दिवस जातील इतकं पीठ आहे, पण पीठ सगळं संपेपर्यंत राहायचं नसतं, अगोदरच दळण काढलेलं चांगलं असतं. चला डबा मी पहिल्यांदा बाहेर घेते. जराशी चावून लागली का चालू होतं हे. पाऊस भरलाय आता परत येईल पाऊस. बस इथे गाई करा, चला पटकन जराशी गहू साफ करू दे.
येऊ दे ना. साडेपाच वाजले जाऊन टाइम आहे. तुझी सर पडून गेली ना, मग ऊन आला तर पाच मिनिटात भरपूर काय काम एवढं गवत आहे.
हम्म कधी आता सडसडीत ऊन पडते काय माहिती, गहू पण जरा टाकले असते. तर इथे मी गहू साफ करायला सुरुवात केलेली आहे. कुणालच्या बाबांना पण जायचं होतं आपल्या गार्डनमध्ये रान साफ करायला, म्हणून त्यांच्या हातामध्ये पॅन्ट आणून दिली होती मी, कारण संध्याकाळच्या वेळेस की नाही मच्छर वगैरे भरपूर असते आणि मग आपण तिकडे रान साफ करायला गेलो का भरपूर असे मच्छर वगैरे चावते पायांना, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं पॅन्ट घालूनच जावा म्हणून. आणि गहू साफ करायला मला जवळजवळ एक ते दीड तास गेला, म्हणजे एक पाच सहा किलो गहू की नाही पटापट मी साफ करून घेतले. आता रेशनचे आहेत ना गहू, त्याच्यामुळे थोडासा वेळ जातो साफ करायला. आत्ता ह्या क्लिपच्या पुढे तुमच्याशी एक क्लिप शेअर करणार आहे मी, म्हणजे आपले वाघ्या शेरू टी व्ही बघत होते रात्री आणि असं गंमत म्हणून मी कॅप्चर केलं, तर ती क्लिप काही तुमच्याशी शेअर केली नाही, पण मला आज असं वाटलं की ही क्लिप तुमच्याशी शेअर करायला पाहिजे. खूप छान क्लिप आहे, नक्की बघा तुम्ही की कसे दोघंजणं टी व्ही बघत होते. टी व्हीमध्ये आम्ही प्राण्यांचं चॅनल लावलं होतं आणि त्या प्राण्यांचा आवाज त्यांनी ऐकला, अगोदर शेरूने ऐकला आणि मग वाघ्यानी, आणि मग त्यांनी जी सुरुवात केली टी व्ही बघायची, त्यांना असं वाटलं काय त्यांना वाटलं त्यांचं त्यांनाच माहिती, पण अगदी निरखून आणि लक्ष देऊन टक लावून त्यांचं टी व्ही बघणं चालू होतं. आम्ही खूप एन्जॉय केलं, म्हणजे खूप मजा वाटली आम्हाला पण ते बघताना. त्याच्यामुळे मला असं वाटलं कदाचित तुम्हाला ही क्लिप आवडेल बघायला आणि म्हणून मग ती जी क्लिप आहे ना ती ह्या व्हिडिओमध्ये मी ॲड केलेली आहे. तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. क्लिप जरूर बघा.
दोघं पण टीव्ही बघतात बघा, वाघ्या शेरू. ते प्राणी दिसतात ना टीव्ही मध्ये. वाघ्या बघ, वाघ्या बघ, वाघ्याची नजर हटत नाही. वाघ्या आमचा शिकारी आहे.
घाबरला आवाज.
आबा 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 आबा.
For the fallen princess, this collapse of the hierarchy turns her into a social outcast. She has a choice:
वाघाचा आवाज आला, धावताना तर घाबरून पळाले.
हा
stay in the clan at the lowest rank or leave
सिंहाने मला डरकाळी फोडलेली बघितलं
हा हा घाबरते ना दोघं पण.
alone, vulnerable to all her other
Sheru
हा आला.
equals.
तर बघ, शेरू तर बघ.
सिंह आला, सिंह आला बघ, आता आता सिंह आला.
तो शिव आला बघ, तो कोण आहे? तो टीव्ही मध्ये कोण आहे? तो बघ, तो बघ, तो बघ टीव्हीत बघ कोण आहे.
हो, वाघ्या कोण आहे?
ते बघ कोण टीव्ही मध्ये, तो बघ कोण आला. वाघ आला, वाघ. बाप रे, धावले. हा हा हा, बापरे, शिकार करायचे. अरे बापरे,
Females at her old den have new cubs now, but the fallen princess is no longer a threat to those cubs. In fact, when she approaches, it's clear they even have more status than she does.
त्यांना असं वाटतं काय शिकार ना. expression बघ डोळ्याच्या, बघ वाघ्या बघ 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 बघ. पकडायचे प्राणी, पकडायचे, जा शिकार करायला. बघ कसे उभे आहेत दोघं, बघ बघ.
She's not even allowed to suckle.
कोण टीव्ही बघताय काय बघा. हा हा,
But more humiliating is the way the new cubs are allowed to treat her, exactly the way she once treated her underlings.
थोडासा आवाज कमी कर ना टीव्हीचा, आवाज म्यूट ठेवा आवाज थोडासा. बाबू कोण आहे टीव्हीमध्ये, कोण आहे बघ?